नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की श्वेतपत्रिका काय असते आणि त्याचा उद्देश काय असतो. What is white paper म्हणजे श्वेतपत्रिकेमध्ये कोणताही विषय मांडताना विश्लेषण, आकडेवारी, संदर्भ आणि पुरावे दिलेले असतात. आणि म्हणून ही श्वेतपत्रिका काय असते, जसं आपण अठरा अठ्ठेचाळीसला सतरा सप्टेंबर अठ्ठेचाळीसला हैदराबाद संस्थान मुक्त झाला आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आपण त्याला म्हणतो. त्यावेळेस आपण श्वेतपत्रिका काढलेल्या होत्या आणि त्या श्वेतपत्रिकामध्ये पुरावे सुद्धा दिलेली आहे की किती गावांमध्ये कशा पद्धतीने रजाकारांनी हत्या केल्या, कशा पद्धतीने लोकांना रांगेत उभा करून गोळ्या घातल्या, त्याची पुराव्यानिशी ही मांडणी केलेली असते. अशा पद्धतीने श्वेतपत्रिका सादर केली जाते. आणि हे हा जो White Paper आहे, श्वेतपत्रिका जी आहे ती राज्य परिवहन आता का चर्चेमध्ये आलेली आहे हे आपण पाहणार आहोत. आणि ही या राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी ही समजून घेतली पाहिजे, कारण शासन कशा पद्धतीने काम करते आणि ते करते ते काम योग्य होतं आहे का नाही, काय झालेलं आहे, हे सगळं तपासण्यासाठी ही श्वेतपत्रिका शासनाकडूनच काढली जाते आणि त्याच्यामध्ये मग अशा पद्धतीने पुराव्यानिशी मांडणी केली जाते. याला आपण White Paper असं म्हणतो. What is white paper म्हणतो. White Paper म्हणजे काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, ही चर्चा आता आपण का करतो आहोत तर राज्य परिवहन मंडळाची म्हणजे एस टी जी आहे महामंडळाची, ती तिची आर्थिक स्थिती दर्शविणारी श्वेतपत्रिका परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोमवारी तेवीस जून रोजी प्रसिद्ध केलेली आहे. आणि यामध्ये हे दाखवलेलं आहे की मागच्या पंचेचाळीस वर्षापैकी पस्तीस वर्ष ती कशी तोट्यात आहे. म्हणजे सर्वसामान्यांचं वाहन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एस टीचा तोटा गेल्या सहा वर्षामध्ये दुपटीपेक्षा जास्त वाढल्याचं या श्वेतपत्रिकेतून समोर आलेलं आहे. एस टी महामंडळ महामंडळाच्या डबघाईला आलेल्या आर्थिक स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी संभाव्य संभाव्य उपाययोजनांची रूपरेषाही मंत्री सरनाईक यांनी या श्वेतपत्रिकेतून दिलेली आहे. त्याचबरोबर एस टीच्या पंचेचाळीस वर्षाच्या आर्थिक स्थितीचा लेखाजोखा या श्वेतपत्रिकेतून मांडण्यात आलेला आहे. दरम्यान श्वेतपत्रिका काय असते, ती कशी काढली जाते, त्यात कोणकोणत्या बाबींचा समावेश असतो, ही सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, आपण या चॅनलवर नव्याने आलात, चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण ही अत्यंत महत्त्वाची प्रश्न आहेत. कारण ही राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याला परीक्षेला येणारी प्रश्न जशी असतात तशीच ही जीवनाच्या परीक्षेतली अत्यंत महत्त्वाची प्रश्न आहेत. आणि म्हणून ही प्रश्न या देशाचा नागरिक म्हणून जगणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी समजून घेतली पाहिजेत. मुलांनीच नाही तर त्यांच्या वडिलांनी सुद्धा ती समजून घेतली पाहिजेत आणि ही श्वेतपत्रिका म्हणजे काय, ती कशासाठी असते, त्यातून काय होते, कशा पद्धतीने ती पुराव्यानिशी या सगळ्या गोष्टी मांडल्या जातात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतील तर ज्या भारताच्या स्वातंत्र्याचं जे आपण स्वप्न पाहिलं, जे भारत जो भारत आपण स्वतंत्र केला आपल्या पूर्वजांनी आणि त्या लोकशाहीचं रूपांतर सुराज्यामध्ये होईल अशा पद्धतीचं आपण ते नियोजन केलेलं होतं. आणि मग सुराज्याचं रूपांतर स्वराज्यामध्ये करायचं असेल तर काय करावं लागत असते आणि यासाठी ही सगळी प्रश्न जर आपण जाणून घेतली नाही, अलीकडं शिक्षणाचं देखील बाजारीकरण झालेलं आहे आणि आपण पाहतो की शिक्षणाच्या बाजारीकरणामध्ये सगळीकडे दलालांचा सुळसुळाट आहे, फॅक्टऱ्या तयार झालेल्या आहेत, शिक्षक नाही तर शिक्षक कुठूनही आणली जातात आणि त्याचं मॅनेजमेंट करून त्याची जाहिरात केली जाते आणि त्या ठिकाणी आपण जाऊन ॲडमिशन घेत असतो आणि तिथं डील केली जाते. प्रत्येक ठिकाणी हॉटेल ठेवलेलं आहे. लातूर पॅटर्नमध्ये आपण जाऊन जर पाहिलं तर आपल्या हे लक्षात येईल आणि दलाल आपल्याला सांगतात किती मार्क आहेत, कुठं ॲडमिशन घ्यायचं आहे, किती विद्यार्थ्यांच्या हॉलमध्ये आपल्याला बसायचं आहे. आणि मग अशा पद्धतीने शिक्षणाचं बाजारीकरण आपल्याला पाहायला मिळते आणि विद्यार्थ्यांचं शोषण मोठ्या प्रमाणात होत असल्याचं आपण पाहत असतो. आणि मग या सर्व पार्श्वभूमीवर आपण हे समजून घेतलं पाहिजे की ही सगळी प्रक्रिया काय आहे आणि आपण जर हे पाहिलं नाही, समजूनच घेतलं नाही तर आपल्याला ही प्रश्न अनुत्तरित राहतात. शिकला तो वाया गेला ही जी प्रक्रिया निर्माण झाली ती यातून निर्माण झाली. अलीकडं शिक्षक आता तिथं राहिला नाही. कारखान्यामध्ये तो माईक समोर उभा असतो आणि तो कारखान्यामध्ये जशा पद्धतीने व्यवहार तसं तो बोलत असतो आणि ही मुलं नोट्स घेतलेली मुंग्या जशा बाहेर निघावं तशा ती बाहेर निघत असतात आणि ती जात असतात. एवढी मोठी उलाढाल या ठिकाणी होते आहे आणि यामध्ये शिक्षक लुप्त झालेला आहे. त्याला काय शिकवताय ते महत्त्वाचं नाही, शिकवणाऱ्या लोकांना ते आणतात आणि या ठिकाणी पेमेंट ठरवून त्यांना कामाला लावतात आणि पालकांकडून अशा पद्धतीच्या डील करून हे घेतले जातात. मोठमोठ्या इमारती उभ्या राहतात. आणि म्हणून ही सगळी जी प्रश्न आहेत ही श्वेतपत्रिकेमध्ये जोपर्यंत येणार नाहीत आणि ती आपण जोपर्यंत समजून घेणार नाही पुराव्यानिशी तोपर्यंत आपल्याला हे चित्र लक्षात येणार नाही. आणि म्हणून